साधावया भक्ती काज नाही लाज दरीत. भगवंतानं भक्ताचे काम करण्याला लाज सोडली, नाही लाज दरीत. एक सांगू, कबीरजी कहते जर तुम्ही देवाचं काम केलं तर देव त्याचे काम सोडून तुमचे काम करील. भक्त मेरे नाम में, मैं भी उसके काम में, भक्त अपने धाम में, मैं भी मेरे काम में. तुम्ही देवाचं bhajan जर गायलात देव तुमचं काम करील, आणि तुम्ही जर देवाचं काम नाही केलं तर देव सुद्धा सांगतो मी सुद्धा मंदिरात भोग लावीत बसन, मी येणारच नाही, मैं भी इधर बैठूंगा. अरे जो जैसा मज कारणे मी होय तैसा त्या कारणे. मग जसे तुम्ही तसा आमचा देव आहे. महाराज म्हणतात नाही लाज धरीत, धरली लाज. अरे सगळे काम देवानं केले महाराज, सगळे काम केले. मग देव आपले काम करताना लाज धरीत नाही. माय ऐका मा साहेब, ऐका मावळे हो, मग का तुम्ही लाजता? अरे 25 वर्षाची परंपरा आहे सप्त्याची देवगावमध्ये. अरे जोग महाराज शिक्षण संस्थेचे माझे इतके छोटे छोटे बाल गोपाळ या ठिकाणी आले. काय सुंदर महाराज या ठिकाणी हरिपाठ करतात महाराज, नजर लागेल दृष्ट लागेल एवढा सुंदर हरिपाठ माझे लेकरं करतात. आणि यांना आया हो कीर्तनाला, यांना हरिपाठाला एवढी सुंदर रामकथा चालू आहे, यांना कथेत नाचा ना, कथेत नाचा, हरिपाठात नाचा, फुगड्या खेळल्या पाहिजे. यांना जोडीना काला झाल्यावर तुम्हाला कोण म्हणणार आहे यांना आणि खेळा फुगडी म्हणणार आहे कुणी? म्हणणार आहे का? म्हणणार आहे नाही ना. आतापर्यंतच आहे ना, ना आनंद लुटा ना, काम तर रोजचेच आहे ना. 8 महिने काय केलं तुम्ही? 8 महिने लोक तरसले होते पखवादाचा आवाज ऐकलेला, टाळाचा आवाज ऐकलेला, हरिपाठाचा आवाज ऐकण्यासाठी. मग आलंय ना, झाली ना भगवान बाबा वामन भाऊची कृपा. 25 वर्षाची परंपरा आहे, हाय ना आपल्या गावात सप्ताह, एवढा सुंदर कार्यक्रम चालू आहे, लेकरं एवढा हरिपाठ करतात, कथेत नाचा, हरिपाठात नाचा, नाचा ना भारुडात. काय झालं देवगावच्या पोरांना हरिपाठात यायला? हे तुमच्यासारखेच पोर आहे ना, आणि तुमच्याच यंग जनरेशनचे ना. आलं का एखादं पोरग म्हणलं त्या महाराजाला तुम्ही कशी पावली खेळता, कसा पाय उचलायचा, आधी कोणता उचलायचा, मागं कोणता घ्यायचा? किती पोरं आले, किती जणांनी विचारलं पोरं हो तुम्हाला? आलं कुणी आतापर्यंत? नाही ना. हे अशी विचारायला नाही येणार. हा, ते म्हणतील तो कुठं चालू आहे का? हे चांगले नाही विचारायचे महाराज, उलट हे कुठं गुतेल नसले ती हे पोरं त्यांना गुतून देते ना असे आहेत महाराज. लय अवघड आहे महाराज. हे एवढा अवघड कार्यक्रम आहे महाराज.
कोणी म्हणणार नाही हे ऋषी दादा एवढा छान पखवाज वाजवतो महाराज. कोणी म्हणलं का महाराज तुम्ही कुठं शिकले, तुमचे किती बोल झाले? म्हणलं किती बोल झाले, किती शिकले, तुमचा हात किती गोड आहे, तुम्ही नेमकी कशी प्रॅक्टिस करता, तुम्ही इतकं छान वाजवता, विचारलं कधी? कधीच नाही विचारणार. उलट ते त्यांना विचारणार नाही कसं वाजवता, कशी प्रॅक्टिस करता, हाताची लगब तुमची कशी. ते उलट म्हणणार तुम्ही सप्त्याला गेल्यावर 8 दिवसाची किती घेता. म्हणजे ह्या बाकीच्या पंचायती करतील, पण त्यांना कसं शिकले, किती कष्टातून शिकले हे नाही विचारणार महाराज. एवढे छान भाऊ हे आमचे गायक वादक इथे आलं की एखादं कशी चाल म्हणता, स्वर कसा लावायचा, काळी 2 कसा आहे, 1 कसा आहे, पांढरी 3 कसा आहे, पांढरी 2 नाही महाराज, हे नाही विचारणार महाराज. अरे तरुणांनो, आपण भगवान बाबा ज्ञानोबा तुकोबाराय छत्रपती शिवाजी राजांचे मावळे आहेत आपण. अरे माणसं कोणते आपण? अरे शिवरायांचे मावळे आम्ही दुबळे आम्हा समजू नका, शिवरायांचे मावळे आम्ही दुबळे आम्हा समजू नका, चिंदड्या चिंदड्या करून टाकू नाद आमचा करू नका. माणसं कोणते हो महाराज? ए वाघासारखे माणसं. अरे धर्म कोणता, क्वालिटी कोणती आपली, माणसं कोणती आपण, माणसं कोणते, त्या लोकांनी तरी चांगलं वागायचा प्रयत्न करा ना महाराज. आलात ना एवढा सुंदर परमार्थ करतो या ना बायांनो. अगं जाऊ द्या का, 4 दिवस काम मरू द्या, काम काय आमचेच पूजेले, थापा भाकरी आणा सरपण घाला चुलीला करा काय चालू आहे. आणि ती का तुम्हाला मोकळं सोडी, ती दिसला का वा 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 वा, दिसला का वा वा वा. बायांना एकच करते, एकच हात जोडून विनंती करते, 2 कामं कमी करा, पण जेवायला बसल्यावर याला सुखासुखी खाऊ द्या काय माझ्या आया हो. हा जेवायला बसल्या तुमच्या तोंडाला कोणतं आग्यामुळे चावतो कोणतं नाही, बुन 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 जगूच देईना त्याला, कुणीकडूनच जगू देईना ही बाई. साधं नाही महाराज, बाया काय साध्या आहेत का महाराज, कुणीकडूनच जगू देत नाही नवऱ्याला. हे गावाच्या महाराज, गावाच्या उताड्या बेनं घरी जातो तर हे आग्यामुळे तिच्यावर तुटून पडत. इतकी बोलती नवऱ्याला, इतकी बोलती महाराज. जेवायला बस महाराज, नवरा जेवायला बसला, बिचारीनं आणलं. बायांनो एकच सांगते, तीचभर पोटाची खळगी भरण्यासाठी पिंट्याच बाप एवढे हाडाचे काढ रक्ताचं पाणी करतो. मी गाड्यांचीच बाजू वडीत नाही असं नाही, पण ऐका, तुम्ही 4 भीती दे, तुम्हाला सामान कुठून आलं, किराणा कुठून आला, तुम्ही विचार केला नाही. मग बिचारा काही का होईना हाडाचे काढ रक्ताचं पाणी करतोय ना, कोणाचे ना कोणाची डुफी त्याच्या डोक्यात कुंपीत हो ना. नाही गेल्या तरी कुंबू कुंबू टोप्या टोप्या डोक्यात टोप्या घालून तुम्हाला आणून टाकीतो ना. खाऊ द्या ना त्याला 2 घास सुखासुखी खाऊ द्या ना. अरे जेवण झाल्यावर नवऱ्याला काय बोलायचं तेवढं बाईनं बोलावा. आपण महाराज म्हणते महाराष्ट्रातल्या मातीतले लेकरे, नवऱ्याला जेवू द्यावा बाईना. जेवल्यावर काय बोलायचं ते, नवरा जेवायला बसला आणि बाई लोक कडकडलीच बाई, असं झालं तसं झालं फलन झालं बिस्तन झालं. ते बी देवगावचं होतं, ते कमीच नव्हतं, ते तिच्या पुढचंच होतं. त्यानं भाकर घेतली, तांब्या घेतला आणि धार तिला फेकून तिच्या तोंडावर, काय म्हणे तू एकटीच.
खातच नाही म्हणे आज. महाराज तिला माहित होतं नवरा लई विचित्र आहे, ती परत जेवायला येईन, त्याला काही भूक लागली दम निघत नाही. गाडी आज लईच बिघडेल होती, तडा तडा गाडी चालत गेली, गावातच गेली. आंघोळीला सुद्धा नवरा घरी नाही आला. ती वाटच पाहत होती पिंट्याच बाप का येईन, पाणी तापून ठेवलं, पण ती गाडी लई रुळावरून बिघडेल होती. गाडी डायरेक्ट सरपंच साहेबाच्या घरीच आंघोळीला गेली, गाडी घरीच नाही आली. तिनं 2 फोन केले तरी नवऱ्यानं फोन नाही उचलला. ती म्हणे पिंट्याच्या बापाची तर आंघोळच झाली, नाश्त्याला तर महाराज ते उपसरपंचाच्या घरी नाश्त्याला गेलो. ती म्हणे बाई पिंट्याच बाप तर लय बिघडला बाया, आंघोळ दुसरीकडे केली, नाश्ता दुसरीकडेच केला, जेवायला सुद्धा दुपारी घरी नाही आला. दिवसभर रडली कशी का असाना, पण लय जीव नवऱ्यामध्ये, लय जीव महाराज. हा दारुड्याची बायको तर लय भारी महाराज, किती मारू द्या काही बोलू द्या, पण म्हणती काला है पण दिलवाला है.
काला है पण दिलवाला है.
दारुड्याची बायको लय भारी बा, लय जीव येडा तिचा, लय जीव येडा महाराज. तिला नवऱ्याचा टाइम माहित राहतो घरी यायचा, पण तेवढ्या टायमिंग मध्ये नवरा जर घरी नाही आला ना, अशी येडेवणी करते बाई, दगडाबाई चंद्रभागा कसं का असा ना बाया, हानितो मारितो बाया, पण त्यांच्याशिवाय मला घास गिळत नाही ना, आज कमून येईन बाया, कमून येईन, 2 गरके मारीत इशीवर मारिती, लई येडा जीव मारा, किती मारू द्या, पण म्हणते नवरा माझा आहे, मला मारितो मला, तुला मारलं का नाही ना, मग माझा नवरा मला मारितो, तू काय माय कान भरी ती उलटी तिला बोलती ती. हे असं आहे मार नवरा बायकोच्या भांडणात शहाण्यानं तर जाऊ द्या, पण येड्यानं सुद्धा पडू नये. मी शपथ घेऊन सांगते तुम्हाला, कधीच पडायचं नाही बाबा. नवरा बायकोच्या भांडणात येड्यानं तर जाऊ द्या, पण शहाण्यानं सुद्धा पडू नये, येड्यानं सुद्धा नाही. अहो असे भांडा तो असे, ती म्हणते तुम्हाला पाहून घेईन, तो म्हणतो तुला पाहून घेईन, असे पेटा ते अख्खी गल्ली त्यांचं भांडण मिटायला, ही त्याला वडीती, ती त्याला वडीती, ही त्याला वडीती, असे पेटा त्या, असे पेटा त्या गावकऱ्याला वाटत आता हे सोड चिठ्ठीवरच आली, सोड चिठ्ठी. 8:45ला असे भांडा त्या, असे भांडा त्या, 9:45ला दोघं एकामेकाला घास घाली ते. ते घास घालताना लय मजा राहती, तो तो लय प्रेम राहतो महाराज, नवरा बायको येते महाराज. नवरा घरी आलाच नाही महाराज, जेवायला सुद्धा नाही, दिवसभर रडली. आणि बाई मला मेली मुर्दीला कुठून आगुदी आली, नवरा जेवायला बसला आणि मी बोलले पोटासाठीच करतन आमच्यासाठीच कमीतन बाई, कुठून मला माई अक्कल का माती खायला गेली होती बाई, बोलले ग तसंच गेलं बाया, लय रडली बाई, जेवलीच नाही. जाऊ द्या मरू द्या म्हणे, मी आज भांडणच मिटी ते, पप्याचा बाप आला काल मीच बोलते बाई, जाऊ द्या मरू द्या. गेली न दुकानात महाराज, हे गुलाबाचे फुलं आणले, हे कमळाचे फुलं आणले, नवऱ्याचा राग मिटवायला. नवरा आला, गाडी लावली, आला ग बाई पिंट्याच बापा आला ग, आला आला बाई मा वाघ आला ग, आला बाई वाघ आला.
आला ग आला, बरं झालं घरी आला. मला वाटलं रात्री बी ग्रामपंचायत मध्ये जेवतो को, पण आला गो आला. असा आनंद झाला महाराज. ताट केलं ऑप्शन करायला, ऑप्शन. नवरा घरात आला, दारात पाय न घरात पाय, हिनं केलं आणि पाय धुवायला सुरुवात. तू म्हणे बबू सकाळी तर तांब्या फेकून दिला भाकर आणि गिळा म्हणली, आणि आता एवढा सोहळा. नवऱ्याला कळानाच आज आमुष आहे का पौर्णिमा आहे, तिला गडबडून गेलं. बघा तुम्ही महाराज, तिनं कस तरी त्याला ओवळलं, औक्षण केलं आणि भांडण मिटावा, युती व्हावा. युती कळते तुम्हाला? युती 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 व्हावा म्हणून तिनं त्यांच्या हातात लाडानं कमळाचं फुल दिलं. भांडण मिटावा म्हणून लाडानं कमळाचं फुल दिलं. तो नवरा देवगावचाच होता. तो म्हणे सकाळी माझा एवढा जीव घेतला ना, आता कमळाचं फुल देतीन, पाया पडती, खाडक्यान तिच्या कानामागं टेकवली नवऱ्यानं बायकोच्या बायकोच्या खाडक्यान अंगाशी टेकवली. पण माझ्या वहिनीला तुम्ही एवढं जोरात मारू नका, नाही तर मला मिटवायला यावं लागेल. पकवाद्याचा हाती बहुतो. खाडक्यान टेकवली महाराज. गळा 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 बाईच्या डोळ्यातून पाणी, इतकी रडली, पाच बोट उमटली. ती म्हणे पिंट्याची पप्पा सकाळी तुम्ही भांडून गेले, आंघोळीला नाही, नाश्त्याला नाही, जेवायला नाही, माझा जीव असा दगडावानी झाला, कस तरी झालं. माझा असा जीव धरणीला टेकत नव्हता, पाय धरणीला टेकत नव्हता. गावातल्या गल्ली गल्लीन तुम्हाला पाहत हिंडले आणि भांडण मिटाव म्हणून एवढा सोहळा केला, तुमचे पाय धुतले, तुम्हाला औक्षण केलं आणि भांडण मिटावा, आपल्या दोघांची युती व्हावा म्हणून मी तुम्हाला कमळाचं फुल दिलं आणि तुम्ही कुशाल मला मारता. तर म्हणे अगं तो मला भाजपा दिला, मी तुला पंजा दिला. नवरा काय म्हणला, तो आम्हाला भाजपा दिला, म्या तुला पंजा दिला आणि पंजा बरोबर घड्याळ सुद्धा येवी पाहिजे. मला मुद्दा तुम्हाला इतकाच मांडायचा, नवरा बायकोचं भांडण आहे, भांडणं होत असतात, पण गोड बोलण्याचा प्रयत्न करा. माय मी नवऱ्याचीच बाजू धरते असं नाही, नवरा बाहेर जातो, घरात येतो ना, दोन शब्द गोड बोलून त्याला घरात घ्या आणि काय तुमचे वादविवाद आहे ना नंतर त्याला ते तुम्ही सांगा. आणि दादा एक सांगू का रे, त्यागाची मूर्ती आहे रे बाई, मी तिची बाजू घेत नाही, तुमची घेत नाही, पण समजून सांगते. दादा आई सोडली, बाप सोडला, बापाचं आडनाव काढलं, बापाचं नाव काढलं, तुमच्या नावाचं कपाळाला कुकू लावलं, दिलं ते खाते, दिलं ते नेसते, आणि मरेपर्यंत तुमच्या दारामध्ये नांदते ना रे, ती सगळं ऐश्वर सोडून तुमच्या दारात आली रे. बायकोची जोपासना करा, मुळाबाळावर चारच संस्कार चांगले करा आणि उत्तम निर्व्यसनी जीवन जगा. आणि संसारात असं आनंदी राहिलं पाहिजे, खुश राहिलं पाहिजे. कधी कधी बायकोची मजा केली पाहिजे, हशी मजा केला पाहिजे, बायकोने हसलं पाहिजे, नवऱ्यानं हस. काय येतं महाराज संघ माणसाने, हे एवढा कोरोना भाल्या भाल्यांना घेऊन गेला महाराज. आपण जिथे हे आपलं लकी आपण महाराज, ही ज्ञानोबा तुकोबरायची कृपा आहे आपल्यावरती. काय येतं? अहो मी म्हणते महाराज, लग्नाचा वाढदिवस, मित्राचा फोन आला, ए कोरोनामुळं कोविड-19मुळं मी लिमिटेड लोकात माझी पार्टी ठेवलेली आहे, ये बरं बायकोला घेऊन लवकर. आता ती आवरायला लागली, ती म्हणे कुठं जायचं? तो म्हणे आपल्या मित्राच्या लग्नाची पार्टी आहे, त्याच्यामुळे तुलाही बोलवलं. आता 8 महिने ती घरी होती आणि बाया जायचं म्हणल्यावर एक तर 8 महिने कोणाला साड्या तिनं दाखल नाही. तिला असं कस तरी झालं, ही घालू का ती घालू, ती घालू का ही घालू. बायांचं लय अवघड राहतं महाराज. दिवाळीच्या दिवशी महाराज बघा तुम्ही, दिवाळीच्या दिवशी अवघड आहे महाराज, नुसत्या साड्या पाहूनच जळायची बारी महाराज, दिवे लावून सुद्धा जळायची बारी नाही महाराज, लक्षात ठेवा. काय महाराज अण्णा बाया आवरायला लागली, ही साडी इतक्या पिरा घालू का तितक्या घालू का, ही साडी घालू का, ते हिच्यावर काय मॅचिंग होतं ते बायाचं चालू झालं. बाया माणसांना लई टाइम लागत, नवऱ्याचं काय महाराज, हा हा हा. त्याला चॉईस नाही काहीच नाही, लय बाळा महादेव ते नटाफटा, त्याला बाप जन्मात येत नाही महाराज, त्याचा कार्यक्रमच लय अवघड. हे अगो बाय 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 बाय, 10 वेळा साडी नेसून यायची, ही बरी का हो, ती बरी का हो, लक्षात. आणि ज्याला हे बघा, ज्याला घरी भाकर खायची आहे, बायको जर तुम्हाला म्हणली का हो पिंट्याचे पप्पा मी कशी दिसते, तर तुम्ही म्हणायचं तुझ्यासारखी बाई या गावात न इतकी हँडसम आणि ब्युटिफुल तू दिसते. संध्याकाळी तुम्हाला पावभाजीच संध्याकाळी. पण तुम्ही अहो एक तर लई बोळं होतं, खरं बोललं ते. बायकोने हिरवी साडी घातली, हिरवाच ब्लाऊज घातला, हिरवी टिकली लावली आणि डोक्याला रिबीन सुद्धा हिरवी लावली आणि बायको लई टिकाड काळी. आता मला सांगा, सगळं हिरवं आणि त्याच्यात बायको काळी. मग ती नवऱ्याला विचारायला गेली, पिंट्याचे पप्पा मी कशी दिसते? आता ते खरं बोललं, तो म्हणे घासात म्हैस चरते तशी दिसते. नवरा रात्री धर्मशाळेत झोपायला होता. लक्षात ठेवा. तसं नवऱ्यानं आवरलं, तिला म्हणे केव्हाच्या साड्या घालती का, कवाच्या मिऱ्या करती, कवाची पिन करती, अरे आवराव माणसानं टपक्यात निघावा, काय नाटकं लावले तर चाल आवर लवकर. ते जरा इम्प्रेशन मध्येच बोललो, तिनं जे पदर खावला ना आलीच, काय म्हणले काय म्हणले, काय नाटकं लावले, काय मिऱ्या करती काय पिना करती का हो पिंट्याचे पप्पा असं कुठं राहतं का? लग्नाला 5 वर्ष झाले आपलं, जेव्हा लग्न झालं तेव्हा काय गोड बोलायचे, तू तुम्हा गुलाबजांबू आहे, तू तुम्ही बर्फी आहे, तू तुम्हा रसगुल्ला आहे, तू माई बालुशाही आहे, काय गोड गोड बोलायचे बाया. आणि 5 वर्षाला काय धसक पुसक बोला त्या. तो म्हणे पिंट्याची आई दुधाचे पदार्थ जास्त दिवस टिकत नाही. मुद्दा कळला तुम्हाला? कधीतरी प्रेमानं बोलत जा, पण एक लक्षात ठेवा, संसार करीत असताना एकमेकाला समजून घेण्याचा तरी प्रयत्न करा, ही काळाची गरज आहे. अरे मग ज्यांना लाज सोडून आपले काम केले, जनाबाईचं काम केलं, मीराबाईचं, अरे जनाबाईला तर जगाचा बाप दळू लागायला आला. सुंदर माझे जाते ग फिरते बहुतेक, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला,
गाऊ कौतुके तू ये रे
ये रे बा विठ्ठला,
ये बा विठ्ठला,
बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला,
ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये बा विठ्ठला, तू ये बा विठ्ठला.
काय जनाबाईचं, अरे काय जनाबाई होत्या. जनाबाईला देव दळू लागायला आला, देव देव. ऐका गय देवगावच्या वाघिणींनो, ऐका गय कान फाडून ऐका ऐका. जनाबाईला देव दाळ लागायला येत होता, देव देव. आणि आताच्या देवगावच्या जनाबाईला गिरणीवाला सुद्धा दळून देईना. साधी ताकद आहे का? आहे जनाबाईची ताकद. जगाचा बाप सुंदर माझ्या जाते ग फिरते बहुतेक जनाबाईच्या ओव्या. दळीता कांडिता तुझं गाईन अनंता, पंढरीच्या विटेवरी हरी उभा राहिला, हरी उभा राहिला ग सखा देव पाहिला, सखा देव पाहिला, सखा देव पाहिला ग सखा देव पाहिला. काय जनाबाईच्या ओव्या होत्या महाराज. जगाचा बाप जनाबाईला दळून. पूर्वी जाते होते, आता आहे का ग जाते आहे का दिले फेकून? या बाया साध्या आहे का? जुनं जुनं घराच्या बाहेर काढलं, नवं नवं घरात घातलं. पाटा फेकला, वरुटा फेकला, मिक्सर घेऊन आली. मोठ्या मोठ्या तवल्या फेकल्या, कड्या फेकल्या, पातीले फेकले आणि कुकर घेऊन आली. बाई कुकर लावायला नवरा शिट्ट्या मोजायला, मोजा शिट्ट्या, मुजी तो शिट्ट्या. आका तालुका तुला राम राम घालितो तू घरी शिट्ट्या मोजी तू. गेलं जुनं, राहिलं नाही जुनं महाराज, सगळं नवं नवं घरात आलं. लक्षात ठेवा, जनाबाईला दळू लागायला आला, सावताबाबाचं काम केलं, नरहरी सोनाराचं काम केलं, दामाजी पंताचं काम केलं, सगळे काम देवाच्या क्वालिटीला शोभले, वजनाला शोभले महाराज. पण हे खालच्या दर्जाचं काम, चोखोबाची बहीण झाला सारंगधर.
वहिनी उघडा दार हाका मारी, वहिनी उघडा दार हाका मारी. चोखोबाची बहीण वहिनी उघडा दार हाका मारी, वहिनी उघडा दार हाका मारी.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा.